गेल्या 10 वर्षात केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरचा दहशतवाद, डाव्यांचा नक्षलवाद आणि ईशान्येकडच्या कट्टरपंथी कारवाया अशा तीनही मोर्चांवर सुनियोजित यश मिळवलं. गृहमंत्री अमित शहा. नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत 1.5 लाख कोटी रुपयांचे अंमली पदार्थ केले जप्त. गृह मंत्रालयाच्या कामकाजावरील चर्चेला अमित शहा यांचं राज्यसभेत उत्तर. जलजीवन अभियानाअंतर्गत सुमारे 15.5 कोटी ग्रामीण घरांमध्ये नळानं पाणी पुरवठा केल्याची जलशक्ती मंत्री CR Patil यांची लोकसभेत माहिती. महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 विधानसभेनंतर परिषदेतही मंजूर. शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या सर्व गाड्यांमध्ये CCTV कॅमेरे लावणं बंधनकारक करणार. राज्यात अनेक वर्षांपासून प्रलंबित अपूर्ण धरणांची कामं प्राधान्यानं पूर्ण करणार. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची विधानसभेत माहिती. वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाठी बसवण्यास 30 जूनपर्यंत मुदतवाढ. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची 3 दिवसीय प्रतिनिधी सभा आजपासून बंगळुरात सुरू. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त महत्त्वाचे प्रस्ताव संमत होण्याची शक्यता. आणि 2030 सालच्या राष्ट्रकुल स्पर्धांसाठी यजमानपदासाठी भारतानं लावली बोली.